महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यासाठी येत्या सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अक्कलकोट येथे अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर एम एस सी बी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. यावेळी सुनील बंडगर, दत्तात्रय माडकर, सुभाष पुजारी, स्वामीराव घोडके, अप्पू चेंडके, भुताळी वागदरी, विष्णू ठेंगले, हणमंत बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, संतोष फुलारे उपस्थित होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर येथे पाच धनगर समाज बांधव आमरण उपोषणास बसले आहेत, पण सरकार यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसून येत नाही. धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी पंचवीस आमदार, चार खासदार मिळून सरकारकडे मागणी केली आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही सकल धनगर समाजाची मागणी आहे. तरी सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्या अनुषंगाने अक्कलकोट शहर व तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर एम एस सी बी चौकात आंदोलन करण्यात येणार आहे. तरी अक्कलकोट तालुका आणि शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे सकल धनगर समाज बांधव अक्कलकोट तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने अक्कलकोटच्या तहसीलदाराला आत्ताच आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून निवेदन दिले आणि गेल्या नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर येथे सकल धनगर समाजच्या वतीने सहा धनगर समाज बांधव उपोषण करत आहे आणि पहिल्यांदा त्या सरकारचा पूर्ण तमाम धनगर समाजाच्या वतीने या सरकारचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. आणि गेल्या नऊ तारखेपासून आज त्या सहा जणांमध्ये दोन जणांचं प्रकृती चिंताजनक आहे, तरी हा दळबदरी सरकार आपला धनगर समाजाचा विचार करायला तयार नाहीये. त्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सोमवारी तेवीस सप्टेंबरला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चक्का जाम करायचं आहे आणि रास्ता रोको आंदोलन करायचं आहे. त्या निमित्ताने अक्कलकोट तालुक्यातील तमाम धनगर समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही मोठ्या संख्येने येऊन या रास्ता रोको आंदोलनामध्ये सामील व्हावा आणि समाजाचा मान सन्मान वाढवावा आणि जे उपोषणाला बसलेले आपले समाज बांधव आहेत त्यांना मोठं पाठबळ देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील सकल धनगर समाज, कुणाचा जात भेद कुठला पक्ष पार्टी नाहीये आणि कुणाच्या नेतृत्वाखाली नाहीये, हे सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.